हे बघा, आज आहेत माझ्या उपवासाच्या पापड्या चालू, बटाटा आणि साबुदाण्याच्या. तर मी सकाळपासून व्हिडिओ नाही केला, कारण हे रात्री पण किसून नाही ठेवलं. सकाळी उठल्याच्या नंतर मी किसलंय बटाटा आणि हे जास्त झालं, या पातेल्यात बसत नव्हतं, त्याच्यामुळं एवढं हे झालंय. तर हा बघा, हा आहे पाच किलो बटाटा आणि दोन किलो साबुदाणा. आणि याच्यामध्ये मला चिली फ्लेक्स टाकायचे होते, पण भेटलेच नाही. रात्री आम्ही बाहेर गेलेलो आणि अचानक ठरलं की आज करायच्यात म्हणून, त्यामुळे मी टाकली हिरवी मिरची. तर हे बघा, हे पळी पापड्या करायच्यात मला. हे बघा, आमच्या झाल्यात आता पापड्या कर एवढ्या झाल्यात सात. बघू आता वाळल्याच्या नंतर कशा दिसतात म्हणून. पाच सहा जणी होतात आम्ही करायला, तर बघू आता कशा दिसतात. तर ह्या बघा, ह्या केल्या साबुदाण्याच्या पापड्या. माझी जाव आणि हिला सुट्टी आहे म्हणून आज करायला घातल्यात मी पापड्या. ती परत कामावर गेल्यावर सापडत नाही. आणि ह्या बघा, ह्या त्या काकींच्या, त्या दिवशी पण दाखवलेल्या काकींच्या पापड्या. ह्या बघा सासूबाई, थोडंसं तुम्हाला मागाशी ते व्हिडिओ बनवला तेव्हा घट्ट झालेलं थोडंसं, तर मग त्यांनी पाणी टाकलंय. हे बघा, एवढं झालं, तर अजून राहिल्यात थोड्याशा. तर ह्या बघा, ह्या आहेत पळी पापड्या. बघा कशा करती, कशा झाल्यात सांगा. मी पण म्हणजे जास्त झालेलं आहे, पातेल्यात बसत नव्हतं आणि जास्त झालं. तर बघा असं अशा दिसतात ह्या पापड्या आपल्या पाप. हे बघा, काल पापड्या काय पूर्ण वाळल्या नव्हत्या आणि साबुदाण्याच्या पापड्या असल्यामुळं ओल्यात राहतात थोड्याशा. तर ह्या बघा अशा झालेल्या आहेत. तर या तळल्यावर कळण कशा आहेत म्हणून. तर याला रात्री मी घरात आणून सुकायला टाकलेल्या आणि आता आज पण याला परत उन्हात नेऊन सुकायला टाकायचं आहे. तर हे बघा, मी आता घेऊन चालले उन्हात टाकायला. हे बघा, आम्ही तळल्या पापड्या.
दुसरे पापडे टाकता. थांबा थांबा, दुसरे.
हे बघा, कालच्या बटाट्याच्या पापड्या आहेत आणि आज तळल्यात. आज चतुर्थी आहे, जाऊबाईला उपवास आहे म्हणून तळल्यात. तर बघा कशा आल्यात. हे छान दिसतात का ग पांढऱ्या? गॅस कमी करणं.
केलाय ना.
आता ते बटाटे टाकलेले आहेत, पांढऱ्या नसत्या दिसत त्या, जरा हेच दिसतात.
तर ह्या बघा अशा आल्या.
नाही पण.
ते पांढऱ्या नसत्या, पांढऱ्या.
तुझं असं.
याला भरायला लागत असं.
ए इकडे बघ.
येतं.